नमस्कार. आज कोपरखैरणे इथे महावीर हॉस्पिटलच्या नवीन वास्तूचं लोकार्पण झालं आणि त्याला मला उपस्थित राहता आलं, याचा मला फार मनापासून आनंद होतो. डॉक्टर लोखंडे आणि डॉक्टर मिसेस लोखंडे या दोघांनाही मी मनापासून शुभेच्छा देते. हे हॉस्पिटल इतकं सुंदर आणि सुसज्ज आहे की मला फार वाईट वाटलं की माझी डिलिव्हरी खूप वर्षापूर्वी होऊन गेली आहे, पण नेव्हरदलेस आता सुनबाईंना नक्की इकडे मी घेऊन येईन. त्या सुविधा इथे आहेत. I V F centre तर आहेच, पण त्याखेरीज अत्यंत व्ही I P अशी व्यवस्था इथे येणाऱ्या प्रत्येक पेशंटची आहे आणि ही मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. खरं तर कोपरखैराणेमध्ये पहिल्यांदाच आले. असं गमतीचं नाव असलेल्या ठिकाणी इतकं सुंदर हॉस्पिटल असेल असं मला वाटलं नव्हतं, पण मी अत्यंत प्रांजळपणे आणि मनापासून हे नमूद करते की हे फार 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 सुंदर उपलब्धी आहे तुम्हा सगळ्यांसाठी. अतिशय मनपूर्वक त्यांनी काम करणाऱ्या दाम्पत्याकडे तुमची आरोग्य तपासणी व्हावी, तुमची डिलिव्हरी व्हावी, पुढे बाळाचे संस्कार व्हावे, याच्यासारखी उत्तम गोष्ट नाही. मला तर महावीर हॉस्पिटल खूप आवडलंय, तुम्हालाही ते खूप आवडेल याची मला खात्री आहे. लोखंडे दाम्पत्याला खूप मनापासून शुभेच्छा.